नमस्कार, समाज भारती चॅनलवर आपले स्वागत आहे. एक अत्यंत महत्त्वाची सूचना. सकल ओ.बी.सी. संघटनेच्या वतीने नागपूर येथे 10 ऑक्टोबर 2025 रोजी एक भव्य ओ.बी.सी. आरक्षण संरक्षण मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. आपल्या 27% आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आणि इतर कोणत्याही समाजाला या कोट्यात समाविष्ट करू नये, यासाठी हा ऐतिहासिक लढा आहे.
ओ.बी.सी. संघर्ष समिती, जिल्हा भंडाराचे मुख्य समन्वयक श्री सदानंदजी इलमे यांनी सकल ओ.बी.सी. बांधवांना या मोर्चात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे जोरदार आवाहन केले आहे. आरक्षण आपला हक्क आहे. आरक्षण वाचवण्यासाठी एकत्र
बोला.
मी सदानंद इलमे, अध्यक्ष, भंडारा जिल्हा बावणे कुणबी समाज मंडळ. 10 तारखेला नागपूरला ओबीसीच्या आरक्षणाच्या संबंधी 2 सप्टेंबर 2025ला मुख्यमंत्र्यांनी जरांगेच्या दडपणाखाली येऊन जो GR काढलेला आहे, तर तो GR रद्द करावा यासाठी म्हणून एक विशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या मोर्चांमध्ये ओबीसी बांधवांनी सम्मिलित व्हावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो. विशेषतः त्या ओबीसीमध्ये कुणबी समाज हा मोठ्या संख्येनं आहे आणि याचा सगळ्यात मोठा परिणाम हा ओबीसीवर होणार आहे, अर्थातच प्रत्येक जातीवर होणार आहे. आपण जाती जातीची किंवा जाती जातीचा विचार करतो, परंतु केवळ जातीमुळे आपल्याला काहीच मिळत नाही. आपण ओबीसीचाच विचार करू तेव्हाच, कारण की आपली जात ही ओबीसीमध्ये आहे आणि ओबीसीमध्ये ती सहजपणे आली अशातला भाग नाही, फार कष्टानं ती आलेली आहे आणि ती आणण्यासाठी सुद्धा आपल्याला फार मोठे प्रयत्न करावे लागलेले आहेत. आणि अशा स्थितीमध्ये त्या जातीमध्ये येऊन जे काही मंडल आयोगानं आपल्याला 27, जरी आपण 50 आणि 52 किंवा त्याच्यापेक्षा जास्त 65% जरी असलो तरी पण आपण तेवढे असून सुद्धा आपल्याला केवळ 27% आरक्षण मिळालेलं आहे. 27% अजून त्याच्यात विभागणी झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये ते जवळजवळ जरी 18-19% आलेली आहे. तर एवढं असताना आणि आपल्या म्हणजे खरं म्हणजे आपल्या ताटामध्ये दोनच पोळ्या आहेत, खाणारे 25 आहेत, परंतु त्या दोन पोळ्यामध्ये सुद्धा अजून दुसरे वाटा घेऊ इच्छितात आणि तेही धनगाडले आणि पहलवान लोक. तर आपण जे दिनदुबळे जे लोक आहोत, मग ते सर्व ओबीसी समाजातील निरनिराळ्या जातीचे असतील, तर ते जर तिथे आले तर आपल्याला त्या दोन पोळ्यांपैकी एक घास सुद्धा मिळू शकणार नाही, एक तुकडा सुद्धा मिळू शकणार नाही. म्हणजे आमचं संपूर्ण आरक्षण हे संपुष्टात जाईल. आरक्षण केवळ म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या शैक्षणिकसाठी म्हणून किंवा नोकऱ्यांसाठी म्हणून नाही, तर जे राजकीय आरक्षण आहे ते सुद्धा संपुष्टात येणार आहे. आणि राजकीय आरक्षणाच्या संबंधामधली सुद्धा मराठ्यांची फार मोठी पोटदुखी आहे की हे सर्वसाधारण अप्रगत लोक आहेत, मागासलेले जे लोक आहेत ते येऊच नाही आणि सगळं जे आहे ते सगळं म्हणजे प्रगत लोकांचंच झालं पाहिजे, अशा प्रकारची त्यांची चाल आहे, ही आपण ओळखली पाहिजे. त्यांच्या दडपणाखाली येऊन मुख्यमंत्र्यांनी तो GR त्यांना दिला, तो रद्द झाला पाहिजे, अशी आपली एकमेव मागणी आहे. आणि म्हणून ओ.बी.सी. बांधवांना, विशेषतः कुणब्यांना खास विनंती आहे की त्यांनी या मोर्चामध्ये किंवा या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. आपले जे काही राजकीय लोकांशी संबंध असतील तो भाग वेगळा आहे, परंतु ही जेव्हा आपल्या मुलाबाळांच्या, नातूनातरांच्या भवितव्याची गोष्ट आहे, त्यांच्या शिक्षणाची, त्यांच्या नोकऱ्यांची, त्यांच्या उत्थानाची, शेतकऱ्याची सुद्धा. अरे का हो त्या भरत कराडसारखे किंवा काही एका पालकाने सुद्धा, ओबीसीच्या पालकाने सुद्धा आत्महत्या केली. रोज आपल्या ओबीसी मधल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी तर कमी, परंतु त्या कराड्यांचंच टीव्हीवर मनमाने दाखवलं जात आहे. म्हणजे यांनी सगळ्यांना टीव्हींना आणि सगळ्यांना विकत घेऊन टाकलेलं आहे काय, याची खरोखर आपल्याला चीड यायला पाहिजे. ती चीड येताना दिसत नाही. आपण एक प्रकारचे मिंधे झाल्यासारखे, राजकारण्यांचे मिंधे झालो काय आपण, किंवा आपण आपल्याला बाकीचं काही सुचतच नाही का, संपलंच नाही का, एवढे आपण विकाऊ झालेले आहोत का, ही मला फार मोठी खंत वाटत असते. आणि त्यामुळे मी आपल्याला विनंती करतो, आपल्या कुणबी बांधवांना सुद्धा आणि ओबीसीतील सर्व जातीच्या लोकांना सुद्धा, की त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं मोर्चामध्ये यावं आणि केवळ मोर्चामध्येच येऊन चालणार नाही तर जनजागरण करावं, गावोगावी सभा घ्यावा, गावोगावी लोकांना पटवावं, ओबीसी काय आहे, ओबीसीत गेल्याशिवाय होत नाही आणि आपलं आरक्षण काय ते आपण मिळवलं पाहिजे. आपल्या शिक्षणाची ऐसी तैसी होऊन राहिलेली आहे, आपल्या नोकऱ्यांची ऐशी तैसी होऊन राहिली आहे, कंत्राटीकरण काय, खाजगीकरण काय, ह्या सगळ्याद्वारे आपल्याला संपवण्याचेच प्रयत्न सुरू आहे. म्हणजे आम्ही नाही तरी मातीतले लोक आहोत, तुम्ही मातीतच डुबले पाहिजे बळीराजासारखे, अशी ज्या लोकांची भावना आहे. आणि म्हणून ही गोष्ट आपण जाणून घेतली पाहिजे. ज्यांना समजत नाही त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे आपण या मोर्चामध्ये याचं मोर्चाचं समर्थन केलं पाहिजे, GRचा विरोध केला पाहिजे. GRचे जे विरोधी आहेत ते आपले आहेत. GRचं समर्थन करणारे ते कोणी असोत, आपल्या पक्ष, आपल्या क्षेत्रातले नेते असोत किंवा कोणी असोत, ते आपले शत्रू आहेत. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. जो GR विरोधी आहे तो आपला आहे, GRचं समर्थन करणारा तो आपला शत्रू आहे, तो आपला पोरगा का असेना, हे आपण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि त्या मोर्चात सामील झालं पाहिजे, असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.
आणि हे पण याच्यात पण सांगा.